एका आईच्या हातात असलेली ती उबदार उकड आणि वाफाळता सुवासित असा मोदक. माझा प्रवास तिथूनच सुरू झाला. लहानपणी गणपती बाप्पा घरी यायचे आणि घरात गोड वास दरवळायचा. पण त्याहीपेक्षा खास असायचं आईचं म्हणणं. ती काय म्हणायची माहिती आहे? बाप्पासाठी ना काहीच अर्धवट नाही करतायत. ते एका वाक्याने माझं आयुष्य घडवलं. मी फक्त आईसोबत उभं राहून मोदक करणं शिकत गेले. पण हळूहळू लक्षात आलं की हे फक्त पदार्थ नव्हते, हे होतं प्रेम, श्रद्धा आणि एक साधं स्वप्न. सुरुवातीला स्वयंपाक हा केवळ जबाबदारी वाटायची, पण जसं जशी मोठी होत गेले, स्वयंपाकात एक प्रकारची थेरपी सापडू लागली. मग मग काय, फक्त गणपतीपुरतंच नाही तर रोजच जेवणही आर्ट वाटू लागलं. मोदकाच्या पिठीपासून माझं स्वयंपाकातलं प्रेम सुरू झालं. तेच प्रेम पुढे वाढत गेलं. रेसिपी जमवायला सुरुवात केली, शेअर करायला सुरुवात केली. शेवटी मग साध्या मोबाईल कॅमेऱ्यातून Trupti's Kitchen Katta नावाची एक छोटीशी झलक जगासमोर मांडली. लोकांच्या कमेंट्स, त्यांचे प्रतिसाद आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आईचा एक छोटासा मेसेज, कमेंट म्हणा ना, आज तू केलेल्या उकडीचे मोदक अगदी माझ्यासारखे दिसत होते. आणि खरंच हा खरा पुरस्कार होता माझ्यासाठी. हे बोलताना खूप सोपं वाटतं, पण त्यासाठी लागतं चिकाटी, वेळ, खूप चुका आणि दरवेळी पुन्हा उभं राहण्याची तयारी. आता माझ्या प्रत्येक रेसिपीत फक्त चव नाही तर कथा असते. घरच्या स्वयंपाकघरातून सुरू झालेला हा प्रवास आता लाखो करोडो लोकांपर्यंत पोचतोय. आणि हे सगळं शक्य झालं कारण बाप्पासाठी पहिला मोदक मी मनापासून केला होता.